नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे जी के राज forty eight या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, आयकर हा कोणत्या प्रकारचा कर आहे? प्रश्नाचे उत्तर आहे, आयकर हा एक थेट कराचा प्रकार आहे. प्रश्न पुढचा आहे, दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक निर्यात करणारा कृषी उत्पादन जिल्हा कोणता? प्रश्नाचे उत्तर आहे नाशिक हा जिल्हा. प्रश्न पुढचा आहे, दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील सरकारने कोणती नवीन कृषी योजना जाहीर केली? प्रश्नाचे उत्तर आहे स्मार्ट शेतकरी अभियान. प्रश्न आहे, महिला करतेवेळी कंबर का पकडायला सांगतात? प्रश्नाचे उत्तर आहे, कारण कंबर पकडल्याने झटके मारायला मदत होते.